महाकवी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, विविध संत, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा गांधी, समाज सुधारक यांना त्रास देणारी धर्मांध वृत्ती आजही कार्यरत आहे. हे लोक वेळीच ओळखा. गोरगरिबांनी सर्वसामान्य माणसाला किंमत ही राज्यघटनेमुळे असून राज्यघटनेवर होत असलेल्या आघाताविरुद्ध सर्वांनी संघटित होऊन लढा, असे आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलं असून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर बस स्थानकासमोर मातंग एकता समाज व सकल मातंग समाजाच्या वतीने 105व्या जयंती निमित्ताने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. याचबरोबर लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर महा डॉक्टर सुधीर तांबे, ज्ञानेश्वर राक्षे, विश्वासराव मुर्तडक, अमर कातारी, सौ प्रमिला अभंग, प्रा बाबा खरात, राजेंद्र आव्हाड, दत्ता लाहुंडे, किशोर साळवे, संदीप आव्हाड, संजय जमदाडे, बाबासाहेब साळवे, बापू लहुंडे, गणेश बलसाने, शिवाजी आव्हाड, मनीष राक्षे, वेदांत राक्षे, राजेंद्र राक्षे, विकी पवार, देवेंद्र साळवे, सचिन शेलार, विनोद साळवे, शुभम आव्हाड, किशोर आव्हाड, संतोष गायकवाड, विश्वनाथ आव्हाड, जगन्नाथ आव्हाड, डी.के. जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे मोठे योगदान राहिले आहे. अनेक हुतात्म्यांनी योगदान देऊन मुंबई मिळवली, मात्र अनेक उद्योग राज्याबाहेर जात असताना मुंबईबाहेर जाते की काय अशी भीतीसुद्धा सध्या निर्माण झाली आहे. सर्व संतांचे विचार हे राज्यघटनेमध्ये आहे. ही राज्यघटना जपण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं सर्व संत व समाजसुधारकांना धर्मांध शक्तींनी त्रास दिला. महात्मा गांधीची हत्या केली. ही धर्मांध शक्ती आजही काम करत आहे. असे लोक वेळीच ओळखा. जाती धर्माच्या नावावर राजकारण करून ते समाजामध्ये दुही निर्माण करत आहेत. राजकारण हे अपरिहार्य आहे, परंतु प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपण कोणत्या विचारांच्या बाजूने आहोत. बहुजनांच्या, सर्वसामान्यांच्या हिताचे रक्षण करणाऱ्या राज्यघटनेच्या बाजूने प्रत्येकाने राहिले पाहिजे. राज्यघटनेवर सध्या मोठे आघात होत असून याविरुद्ध सर्वांनी संघटनेतून आवाज उठवावा. याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही मागणी आपली असून या समाजातील सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांनी पहिले शिक्षण घेतले पाहिजे. यासाठी प्रत्येकाने पुढे येऊन काम करावे आणि शिक्षणाची ही चळवळ अधिक समृद्ध करून गोरगरिबांच्या जीवनात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रेरणा घेऊन आनंद निर्माण करावा, असे आवाहन त्यांनी केले. तर आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज, संत, समाज सुधारक आणि फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य क्षेत्रामध्ये मोठे योगदान आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार कृतीत आणले पाहिजेत. त्यांनी ज्या समतेसाठी आवाज उठवला त्या समतेकरता आज पुन्हा आवाज उठवण्याची गरज आहे.
लोकशाहीची दररोज पायमल्ली होत असून लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी सर्वांनी काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी सोमेश्वर दिवटे, गणेश मादास, नितीन अभंग, राजेश वाकचौरे, पप्पू कानकाटे आदींसह काँग्रेस व मातंग समाजाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजहंस दूध, शुद्धता आणि गुणवत्तेचे प्रतीक. राजहंस हे नाव दुधाच्या शुद्धतेचे आणि उत्कृष्ट दर्जाचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे ग्राहकांमध्ये अतूट विश्वास आणि खात्री निर्माण झाली आहे. राजहंस केवळ दुधापुरते मर्यादित नसून त्यांचे दुग्धजन्य पदार्थ देखील त्यांच्या स्वादिष्ट आणि रुचकर चवीसाठी ओळखले जातात. राजहंस आपल्या ग्राहकांना विविध प्रकारच्या दुग्धजन्य पदार्थांची श्रेणी उपलब्ध करून देतो.
ब्रँडेड दूध, शुद्ध आणि सकस दुधाचा उत्तम पर्याय. दही, घट्ट आणि चवदार दही. पनीर, मऊ आणि ताजे पनीर. लस्सी, ताजेतवाने करणारी स्वादिष्ट लस्सी. गुलाबजामुन, पारंपरिक चवीचे गुलाबजामुन. गावरान तूप, शुद्ध आणि सुगंधी गावरान तूप. पेढा, दुधाच्या पौष्टिकतेने परिपूर्ण पेढा. श्रीखंड आणि आम्रखंड, सणासुदीच्या दिवसांसाठी खास श्रीखंड आणि आम्रखंड. पाणी बॉटल, शुद्ध आणि सुरक्षित पिण्याचे पाणी. थोडक्यात, राजहंस हे केवळ एक ब्रँड नाव नसून ते शुद्धता, गुणवत्ता, विश्वास आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक आहे.